Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कॉंग्रेसच्या सत्तर वर्षातील आणि मोदींच्या दहा वर्षातील विकासाची तुलना जनताच करून मोदींना पुन्हा पंतप्रधान करेल: महेंद्रभैय्या गंधे. शहरात नमो जनसंवाद सभांना प्रतिसाद. लोकसभा निवडणुकीतील भाजपाचे उमेदवार खासदार डॉ. सुजय विखे यांच्या प्रचारार्थ झालेल्या नमो संवाद सभेमध्ये गंधे बोलत होते. शहर भाजपाच्या वतीने बुधवारी सायंकाळी रामचंद्र खुंट, आडते बाजार, तेलीखुंट आणि नेता सुभाष चौकात झालेल्या नमो संवाद सभांना चांगला प्रतिसाद मिळाला. बाजारपेठेतील दुकानदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांना प्रचारपत्रके भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. याप्रसंगी शहर भाजपाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, माजी महापौर बाबासाहेब वाकळे आदींसह मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. ज्ञानेश्वर काळे यांनी सभेचे प्रास्ताविक केले. यावेळी बाबासाहेब वाकळे, अनिल गट्टानी, महावीर कांकरिया, तुषार पोटे, अनिल सबलोक, सुनुल भिंगारे आदींनी मनोगत व्यक्त केले. या सभांना रेखा विधाते, बंटी डापसे, रियाज कुरेशी, बल्लू सचदेव, संतोष गांधी, विलास गांधी, गोकुळ काळे, सागर भोपे, मयूर बोचुघोळ, पियुष संचेती, श्रीकांत फंड, शरद बारसकर, सनी भंडारी, संतोष शिरसाट, अनिरुद्ध घैसास, शरद मुर्तडकर, रोहन शेलार, मिलिंद भालसिंग, लक्ष्मीकांत तिवारी, अशोक भोसले, नरेंद्र श्रोत्री, बाळासाहेब भुजबळ, पोपट पाथरे, सुरेखा जंगम, वेणू जोशी, कालिंदी केसकर, ज्योती दांडगे, सुनीता वहुळे, श्वेता झोंड, मीराबाई सरोदे, प्रिया जानवे, राहुल जामगावकर, शशांक कुलकर्णी, सुमित बटोळे, अजय ढोणे, नरेंद्र कुलकर्णी, विवेक नाईक, पूजा येळवंडे, श्रीगोपाल जोशी, उज्ज्वला मांगे, वसंत राठोड, नरेश चव्हाण, किशोर काटोरे, राहुल रासकर, बाळासाहेब खताडे, ऋग्वेद गंधे आदी उपस्थित होते.
येणाऱ्या तेरा मे रोजी भारताचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. हिंदुस्थानचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतला भारत आपल्याला निर्माण करायचा आहे. ज्या पद्धतीने गेल्या दहा वर्षात मोदी साहेबांनी देशाच्या फक्त विकास आणि विकासाकरताच काम केलेलं आहे, त्या विकासाला पुनश्च एकवार तिसऱ्यांदा साथ देण्याकरता आपल्याला माननीय मोदी साहेबांना पुनश्च एकवार पंतप्रधान करून त्यांचे हात बळकट करण्याकरिता आपल्या अहमदनगर दक्षिणचे खासदार माननीय सुजयजी विखे यांना कमळाचं बटन दाबून पुन्हा एक बार संसदेमध्ये पाठवायचं आहे. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, गेल्या पाच वर्षात केंद्रातनं राज्यातनं जो निधी आणण्याचं काम माननीय खासदारांनी केलं, त्यामुळं या ठिकाणी एम I D C, गावाबाहेरचे रस्ते, उड्डाणपूल आणि इतर इतर विविध गोष्टींना चालना मिळाली. लोक काही चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर टीका करत असतील, पण माझी आपणास एक विनंती आहे की सुशिक्षित खासदार निवडा, ज्याच्या घराण्याला पन्नास वर्षाचा राजकीय वारसा आहे अशा माणसाला आणि ज्याचं पोट भरलेलं आहे अशा माणसाला पुन्हा एक वार संसदेत पाठवा. मी आपणा शंभर टक्के या गोष्टीची गॅरंटी देतो की ज्या ज्या काही आपल्या अडचणी असतील त्या सर्व निराकरण करण्याचा प्रयत्न माननीय खासदारांच्या माध्यमातून राज्याचे महसूल मंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या माध्यमातून आपण शंभर आणि एक टक्के सोडवू. आज आपण सर्वांनी शांत चित्ताने या भागातील नागरिकांनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं भाषण ऐकून घेतलं, त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आपणास धन्यवाद देतो.
भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे उमेदवार माननीय सुजयदादा विखेच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी जमलेला आहोत. हे निवडणूक नगरपालिकेची निवडणूक नाहीये, या निवडणूक ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, या निवडणूक आमदारकीची निवडणूक नाही, हे खासदारकीची निवडणूक आहे. हे देशाचं भविष्य कोणाच्या हातात द्यायचं त्याच्यासाठी ही निवडणूक आहे. या मोदी साहेबांच्या हातात आपल्याला या देशाचं नेतृत्व द्यायचं. गेल्या दहा वर्ष या हिंदुस्थानात दोन हजार चौदा मध्ये जे हिंदुस्थानचे पंतप्रधान झाल्यानंतर मोदी साहेबांनी काय काय काम केलं हे कोणाला सांगायचं गरज नाही. आज विश्व नेता, जगात सर्वात जास्त नेतृत्व करणारा नेता कोण आहे हे मोदी साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. दोन हजार चौदाच्या अगोदर काय परिस्थिती होता महाराष्ट्रामध्ये? या महाराष्ट्रात रोज बॉम्बस्फोट व्हायचे, त्र्याण्णवला बॉम्बस्फोट झाले, हजारो हिंदू माणसं मारले गेले. आणि सव्वीस अकरा तुम्ही विसरला असेल, आपले लोक लवकर विसरतात काही गोष्टी. सव्वीस अकरा आपलं पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी मुंबईमध्ये हमला केले आणि मुंबईच्या आपला कितीतरी पोलीस मारले गेले, माणसं मारले गेले, हजारो माणसं मारले गेले. आज मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर आपल्यावर बॉम्बस्फोट करायचं कोणाच्याही ताकद नाही. आणि ज्या ज्या अतिरेक्यांनी आपल्यावर अटॅक केले त्यांना आता पाकिस्तानमध्ये जाऊन रोज मारतात आपले मिलिटरी आणि आपला लोक.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.